राज्यात नवे सरकार कधी स्थापन होणार? पाहूया लोकवृत्तचा स्पेशल रिपोर्ट. सध्याच्या चौदाव्या विधानसभेची मुदत ही सव्वीस नोव्हेंबरला संपणार असल्याने त्यापूर्वी नवे सरकार राज्यामध्ये स्थापन होणे हे अनिवार्य आहे असे म्हटले जात असले तरीही ती वस्तुस्थिती नाही. संविधानिकदृष्ट्या विचार केला तर सव्वीस नोव्हेंबर पूर्वी नवीन सरकार येणे हे अनिवार्य नाही. केवळ त्यापूर्वी विधानसभा गठीत व्हावी लागेल. निकालानंतर सरकार स्थापनेपर्यंतची प्रक्रिया काय असेल हे जाणून घेतले तर अधिक स्पष्टता येईल. निकालाच्या दिवशी वा दुसऱ्या दिवशी राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी हे भारतीय लोकप्रतिनिधित्व कायद्याच्या कलम त्रेसष्ट नुसार विधानसभा गठीत झाल्यासंदर्भातील अधिसूचनेचा मसुदा राज्यपालांकडे सादर करतील. राज्यपाल त्यावर राजपत्र जारी करण्यास अनुमती देतील आणि मग एका राजपत्रानुसार पंधरावी विधानसभा गठीत होईल. ही प्रक्रिया मात्र सव्वीस नोव्हेंबर पूर्वी करावी लागणार आहे. त्यानंतर कोणीही वा दोघेही सरकार स्थापनेचा दावा राज्यपालांकडे सादर करू शकतील. विधानमंडळाचे दीर्घकाळ सचिव राहिलेले अनंत कळसे यांनी सांगितले की राज्यपालांकडे सरकार स्थापनेचा दावा पाठिंबा देणाऱ्या विधानसभा सदस्यांच्या स्वाक्षरी पत्रांसह करावा लागेल. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे पंचेचाळीस इतके बळ बहुमतासाठी आवश्यक असेल. नेता कोण असणार तेही नमूद करावे लागेल. त्या नेत्याला मुख्यमंत्री पदासाठी आणि सरकार स्थापनेस राज्यपाल आमंत्रित करतील. त्यापूर्वी राज्यपाल सदस्यांच्या पाठिंब्यांची शहानिशा करू शकतील. मंत्रिमंडळाच्या शपथविधीनंतर विधानसभेचे पहिले अधिवेशन होईल. यात आमदारांचा शपथविधी होईल. या अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासून विधानसभेचा कार्यकाळ असेल.